100 रुपये.
111.
11 रुपये, 12 रुपये.
15.
150.
51.
51, 55 डबल.
56.
56, 58, 161, 62.
सोडू नको तुम्ही आहे.
हो, 165.
नाही, चल मी आहे तुला जॉईन, चल.
5 गुणी 165.
माल पेड आहे, मी गॅरंटी माल की.
हा, प्याला प्याला.
याला याला नको आम्हाला.
165.
माल की गॅरंटी घ्या ना, आहे का गॅरंटी? आणि हलक्या निघले बसली बघ.
काय करू? 66, 70, 71, हा, 171, 171 आदिल भाई.
त्याला
7 फुलावर कापायची काय काय हांडी?
बारीक आता शेवट आहे.
हा, ते जे आहे ते आहे. 100 रुपये झाले. तुला बोलायचं का? 100 बोल पटकनी.
किती झाले? 100 का?
हो, बोला, पटापट बोला.
अरे आहे का नाही?
हा, बघून घ्या.
बरं करा 101 करा.
101 रुपया, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 35, 40 रुपये.
6 रुपये.
पटापट बोले अण्णा. ए अण्णा, 151 रुपये तुला पाहिजे का?
बास हो गई. हा करा.
हे त्याला 8 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 110 रुपये.
किती आहे? फक्त 0.75. पुरे करा.
बोला, अंडे तुमचे नाहीये.
ए जाऊ का? किती आणल्यात आता?
1000 तुला बोलायचं रे?
ते पोतं ठेव ना.
ऐ, बोल ना.
हा. 102 रुपये.
110 झाले मला.
झोपत आहे कोणत्या दोन्ही हंड्रेड बरोबर आहे ना?
हा, बोला.
कोणत्या दोन्ही ते?
111 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 120 रुपये. बोलून घ्या, तुमची नाहीये. बोला, बोला तो कोणाला? ऐ, 120 रुपये बोलणे गेले.
गाजर आहे
अरे, या नोंदणी.